आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे खाऱ्या शंकरपाळ्यांची रेसिपी. पण हे शंकरपाळे मैद्यापासून न बनवता मी गव्हापासून बनवले आहे. खूपच हेल्दी आहे आणि टेस्टी बनवून झालेले आहे. ह्या दिवाळीला अशा पद्धतीने शंकरपाळे नक्की एकदा तुम्ही करून बघा. आणि हे शंकरपाळे मी कसे बनवणार आहे त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. मी इथे 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी मैदा असंही घेऊ शकता. त्यानंतर मी इथे घातलं आहे चवीनुसार मीठ, 1 चमचा ओवा घातला आहे. हातावर थोडासा भरडून घ्यायचा आहे आपल्याला, जेणेकरून याचा अजून जास्त छान चव येईल. त्यानंतर मी इथे 1 चमचा एवढा जिरे घातले आहे, ते पण आपल्या हातावर आपण चोळून घेणार आहोत. याचाही खूप छान असं चव येते जर अशा पद्धतीने टाकलं तर. त्यानंतर मी इथे 1 चमचा कसुरी मेथी घातली आहे, ती पण हातावर रगडून घातलेली आहे. अर्धा चमचा एवढं मी इथे लाल तिखट घेतलं आहे आणि अर्धा चमचा एवढं मी चाट मसाला घेतला आहे, जेणेकरून छान चटपटीत चव येईल आपल्या शंकरपाळ्यांची. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 3 ते 4 चमचे मी इथे छान असं तेल गरम करून घेतलं आहे आणि त्याचं मोहन घातलं आहे अगदी कडकडीत असं. सगळ्या पिठाला चोळून घ्यायचं आहे हे व्यवस्थित. छान खुसखुशीत होण्यासाठी हे मोहन घालणं खूप गरजेचं आहे. आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सगळं तेल असं पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. या अशा पद्धतीने मूठ आली पाहिजे, म्हणजे याचा अर्थ आपलं मोहन व्यवस्थित पडलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपण याचा एक घट्ट गोळा मळून घेणार आहोत. जसं आपण पुरीसाठी पीठ मळतो ना, त्याच पद्धतीने आपल्याला मळायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने ते गोळा मी तयार करून घेतला आहे. थोडासा गोळा घेऊन मी आता तुम्हाला इथे एक चपाती लाटून दाखवते आहे. अगदी पातळ लाटायची आपल्याला ती. हे बघा, इथे चपाती आपली इथे लाटून झाली आहे आता. आणि फोर्कच्या साहाय्याने मी याला असं टोचन करून घेते आहे, जेणेकरून ही फुगणार नाही आणि छान कुरकुरीत होतील. साईडने मी काढून घेते आहे. असा चौकोनी आकार तयार करून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे आपल्या शंकरपाळ्या छान दिसतील. हे बघा, अशा पद्धतीने. आता तुम्हाला किती छोट्या मोठ्या शंकरपाळ्या हव्या आहेत त्या आकारात तुम्ही कापून घ्यायच्या आहेत त्या. हे बघा, अशा पद्धतीने मी केले आहे इथे. आता आपण इथे शंकरपाळ्या तळून घेऊया. तेल छान व्यवस्थित गरम झाल्यानंतर मी मंद आचेवर या शंकरपाळ्या तळून घेणार आहे. खूप कडकडीत तेल गरम नको पाहिजे. हे बघा, सुंदर असा रंग आला आहे. सगळ्या शंकरपाळ्या इथे तळून झाल्या आहेत, तुम्ही पाहू शकता खूप अशा सुंदर झाल्या आहेत. 8 ते 10 दिवस हवाबंद डब्यात ज्या ज्या शंकरपाळ्या ठेवल्या तर व्यवस्थित टिकतील. तर तुम्ही या दिवाळीला अशा पद्धतीने गव्हाच्या शंकरपाळ्या नक्की एकदा करून बघा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा. बेल आयकॉनही नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला असेच छान छान रेसिपीज बघायला मिळतील. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.